श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. हा अध्याय वाचण्याचे फायदे आणि महत्त्व असं आहे की या अध्यायाचे वाचन केल्याने किंवा श्रवण केल्याने सर्व संकटे दूर होतात. या अध्यायात वर्णन केले आहे की गुरु नृसिंह सरस्वती यांनी यांचे शिष्य सायनदेव यांना भयानक स्थितीतून कशी मदत केली. कोणतीही सुटत नसलेल्या अडचणीतून मुक्त होण्यासाठी हा अध्याय वाचता येतो. ज्यांची मुले त्रास देत असतील किंवा त्यांच्या आयुष्यात अडचणी असतील तर त्यांच्या आयांनी देखील म्हणजे मा हा अध्याय जर श्रवण केला किंवा त्यांना ऐकवला, आपण स्वतः ऐकला तरी त्याचा खूप फायदा मिळतो. सगळ्या अडचणीतून हा अध्याय वाचल्यानंतर किंवा श्रवण केल्यानंतर मार्ग निघतो, मनाला आनंद आणि शांती मिळते. चला तर मग ऐकूया अध्याय चौदावा गुरुचरित्रात. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कवतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एक चित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न जाहले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्धापण, गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता जाहला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी, प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणोनी आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी, प्रीती माझी तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माथा ठेवुनी चरणी, न्यासिता झाला पुनः पुन्हा.
जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा गोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तूची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैसी आम्हासी, मागे न एकाता तुम्हासी, त्रे कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्रपौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करोनी, पुनरपि विनवणी करुणावचनी, सेवा करीतो द्वारयवनी, महाशूर क्रूर असे. प्रति संवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी, बोलावी तसे मज आजी. जाता तया जवळी आपण, निश्चय होईल माझा प्राण, भेटी जाहली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणोनिया. भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यौवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे, पुनरपि पाठवील आम्हापाशी. जववरी तू परतोनी येसी, असो आम्ही भरवसी, तू आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथुनी. निजभक्ता मुचा तू होसी, पारंपर वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी, सुखे नांदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला त्वरित तया जवळी. कालांतक यमजैसा, यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होता जाहला. विमुख होनी ग्रहात, गेला यवन कोपत, विप्रजाला भयचकित, मनी श्री गुरुसी ध्यातसे. कोपालिया ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्निसी, श्री गुरुकृपा होय जासी, काय करील क्रूर दुष्ट. गरुडाचिया पिलियासी, सर्पतो कवणे परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी, असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी, ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरुकृपा होय जासी, कली काळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरुस्मरण, त्यासी कैसे भय दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय, त्यासी यवन असे तो काय, श्री गुरुकृपा जासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जागृत होऊन परियेसी प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई छेदन करीतो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण जाहले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा. येथे पाचारिले कवणी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देवोनी निरोप देतो तये वेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेग वक्र गंगातिरी असे वासर श्री गुरुचे चरणदर्शना. देखोनिया श्री गुरुसी नमन करीतो भावेसी स्तोत्र करी बहुअसी सांगे वृत्तांत अद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणा विणे देखा राहो न शके क्षण एका संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्धरावया सागरासी गंगा आणिली भूमीसी तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिदले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती सर्वे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. नकरा चिंता असाल सुखे सकळ अरिष्ट गेली दुःखे. म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथोनी जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त भावयासी. होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू सिद्धमुनी विस्तारून सांगे नाम करणीस.
पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू, मन करुनी एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो. इति श्री गुरुचरित्रामृते प्रथम कथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वते प्रामुख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवन शासन सायंदेव वरप्रदान नाम चतुर्दशोऽध्यायः समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.